भोर येथे रॉयल कराटे स्पोर्ट कडून कराटे विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व बेल्ट वाटप. Royal karate sport martial art academy, Maharashtra supreme art Shitoryu karate federation of India मार्फत दिनांक नऊ रोजी राजमाता जिजाऊ भोर येथे विद्यार्थ्यांनी कलर बेल्ट परीक्षा उत्तीर्ण केल्या. या परीक्षेला शिहान शहान मोहम्मद पाच दान black belt, Japan black belt व कलर्स बेल्ट परीक्षा अतिशय उत्तमरित्या पार पाडल्या. सोहम युवराज खोपडे, आकांक्षा पांडुरंग दामगुडे, अभिमन्यू धैर्यशील जेधे, यश आनंदा पिलाणे, ओजस्विता युवराज देशमुख, आयुष्मान युवराज देशमुख, आकांक्षा अर्जुन चौधरी, प्रणिता संतोष पवार, सिद्धी कांता राऊत, लवेश आरिफ शेख, अध्ययन बीर सिंग या सर्व विद्यार्थ्यांनी colours belt, black belt, brown belt, maroon belt, green belt, orange belt व येल्लो बेल्ट संपादन केले. या विद्यार्थ्यांना शिहान दिनेश सुरेश धुमाळ सर, मीना धुमाळ मॅडम आणि ग्रँड मास्टर आप्पा चिकणे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या बेल्ट वितरण कार्यक्रमाला पी एस I Annasaheb Pawar साहेब, भोर वेल्हा मुळशीचे नेते श्री कुलदीप तात्या कोंडे हे उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
नमस्ते. आज आमच्या अकॅडमीच्या पूर्ण कलर बेल्टच्या एक्झाम यशस्वीरित्या संपन्न झाल्या. त्याच्यामध्ये आमचे मित्र fifth dan black belt Japan Shan sir ते मुंबईवरून खास बेल्ट एक्झाम देण्यासाठी आल्या आले. त्यांनी खूप चांगल्या आणि उत्तम प्रकारे मुलांना मार्गदर्शन दिले, बेल्ट एक्झाम घेतल्या आणि त्यातून आमच्या मुलांचे बी हिंमत आणि धाडस वाढले. बाबा, भीती त्यांची गेली की बेल्ट एक्झामला बसणे म्हणजे चांगल्या प्रकारे आपण बेल्टचे एक्झाम देऊ शकतो. दुसरे म्हणजे आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आमचे सर आप्पा चिकणे, कुलदीप तात्या, प्लस आपले विशेष सहकार्य आम्हाला मिळले ते मंगेश शिंदे साहेब बिल्डर, त्यांनी हॉल उपलब्ध करून दिला. कुणाल सरांनी हॉलचे हे केले. मॅडम होत्या, बजत मॅडम बजत मॅडम होत्या, त्यांनी हॉल दिल्यामुळं आम्हाला आज हॉल मिळत नव्हता. त्यांनी हॉल उपलब्ध करून दिल्यामुळे आमच्या परीक्षा यशस्वीरित्या पार पडल्या. त्यांचे आभार मानतो, मनापासून त्यांचे आभार मानतो आणि शान सरांचे खूप मनापासून आभार मानतो.
यात आम्हाला सदैव मार्गदर्शन लाभले ते आमच्या सरांचे आणि आमचे मित्र आनंद लोटले सर, त्यांनी बी खास वेळोवेळी त्यांनी आम्हाला मदत केली, सहकार्य केलं. आणि विशेष म्हणजे आज एवढ्या लांबून मुंबईवरून येऊन इथं मुलांना स एक दिवसासाठी येऊन त्यांचा वेळात वेळ टाकल्याबद्दल शान सरांचे आम्ही, मी व मीना मॅडम आणि आमचे सर्व विद्यार्थी त्यांचे मनापासून आभार मानतो.
मैं शान मोहम्मद मुंबई से आया हूँ और मुझे यहाँ पर बेल्ट एग्ज़ाम के लिए स्पेशल हमारे जो धूमल सर हैं और मीना संसई हैं, इन्होंने यहाँ पर बुलाया है. यहाँ पर एग्ज़ाम मैंने लिया है. बहुत अच्छे से बच्चों को ट्रेन किया है मैम ने और सर ने. मैं बस ये बोलना चाहूँगा कि पेरेंट्स, आप लोग बच्चों को कंटिन्यू ऐसा मार्शल आर्ट में भेजिए, जिससे मतलब बच्चों को सेल्फ डिफेंस की बहुत ज़रूरत है. आप लोग कोई भी स्पोर्ट में बच्चों को भेजेंगे, उससे उनका बहुत सारा बेनिफिट होता है, सेल्फ डिफेंस को लेके, स्पोर्ट कोटा को लेके. हर मेरा ये बोलना है कि हर एक पेरेंट्स को बच्चे के लिए ना मार्शल आर्ट का ट्रेनिंग देना बहुत ज़रूरी है. और आप लोग पेरेंट्स लोग सपोर्ट कर रहे हैं, इसकी वजह से आज बच्चे भी आगे जा रहे हैं. और ये एरिया में मैं फर्स्ट टाइम आया हूँ और मैं देख रहा हूँ यहाँ तक कि मतलब ऐसी एरिया में धूमल सर और मीना मैम इतना अच्छे से ट्रेनिंग दे रहे हैं, इतने सारे बच्चे हैं, तो सही में आई बहुत मुझे प्राउड फील हो रहा है सर के ऊपर. Sir, thank you so much, ma'am, thank you.
माझे नाव सोहम युवराज खोपडे. मी या कराटे क्लासमध्ये पाच वर्ष झाली येतोय. आ पाच वर्षात इतकी मेहनत करून मा मला आज ब्लॅक बेल्ट मिळाला. मला धु धुमाळ सर व मीना मॅडम या ह्यांनी मला खूप सपोर्ट केला व माझ्या पालकांनी पण सपोर्ट केला.
हॅलो, नमस्कार. मी Meena Dhumal madam, royal sport martial art karate academy Bhor मधून बोलते. आज आपल्या कराटेच्या बेल्ट एक्झाम होत्या, कलर बेल्टच्या, आणि त्याचे आज प्रमाणपत्र आणि बेल्ट दिलेले आहेत मुलांना. त्यासाठी आज आपण हा कार्यक्रम घेतला होता, पण आपल्याला हॉल उपलब्ध नव्हता. ती हॉ तो हॉल आपल्याला श्री मंगेश शिंदे सर आणि कुणाल चव्हाण सर यांनी आपल्याला हॉल उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामध्ये बदक मॅडम यांचंही खूप आपल्याला सहकार्य असतं. तसेच मी असं सांगते की आज या क्षेत्रामध्ये नेहमी माझ्यासोबत माझे मिस्टर असतात आणि तसंच मला पाठिंबा माझ्या सासूबाईंनी आणि माझ्या नणंदबाई यांनी पण मला भरपूर सहकार्य केलेलं आहे. ज्योती जाधव यांचं मला भरपूर सहकार्य असतं. तर म्हणून आज मी मुलगी म्हणून मी बाहेर पडते, या क्षेत्रामध्ये कार्य करते ते त्यांच्या पाठिंब्यामुळे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.